नासिर ई बाईक सलगरे. आता पेट्रोलला करा बाय बाय. घरी घेऊन या इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेज सहित एक वर्षाची वॉरंटी. खास गुढीपाडव्यानिमित्त 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. सोबत प्रत्येक बाईकवरती 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री व एक लकी ड्रॉ कुपन. आमच्याकडे उधारी सुरू आहे. बजाज फायनान्सचीही सोय. आमचा पत्ता: नासिर electronics mobile shoppe, computer furniture, e bike, भांडी सेंटर, सलगर.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मिरज पूर्व भागात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले. वादळी वाऱ्यासह गारपिटीमुळे पूर्व भागातील आंबा, द्राक्षे, भाजीपाला, राहत्या घराचे नुकसान झाले आहे. मल्लेवाडीमध्ये द्राक्ष तसेच आंबा पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. आज तलाठी खोत मॅडम, कृषी सहाय्यक सकटे साहेब यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्याच्या पिकाची पाहणी केली, पंचनामा केला. तर झोपेचे सोंग घेतलेल्या सरकारने जागे होऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. तसेच गणेशनगरमध्ये द्राक्ष बागेचे वाय तुटल्यामुळे बागेचे मोठे नुकसान झाले आहे. आता शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी अशी शेतकऱ्यांची आशा आहे.
गेली 2 दिवस अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आमचा 2 एकर आंब्याची बाग आहे आमची, त्यामध्ये कालच्या वाऱ्याचे मोठ्या प्रमाणात वारा झाला. त्या वाऱ्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात आमचे आंबे म्हणजे पडलेले आहेत आणि आमचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. आणि शासनाकडून आमची अपेक्षा आहे की शासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन माझ्यासारख्या गोरगरीब शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी अपेक्षा आहे. तसा संपर्क केल्यानंतर तलाठी मॅडम येऊन येऊन पंचनामा करून गेल्या, पण शेतकऱ्यांना लाख रुपये नुकसान झालं की 1000-2000 मदत मिळते, पण हे झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारने शेतकऱ्याकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मदत केली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.